माझे एक मित्र आहेत, उच्च शिक्षित आहेत, सोन्यासारखं लेकरू आहे त्यांना. आमच्या खूप गप्पा होतात, अनेक विषयांवर चर्चा होतात. असंच एका दिवशी आमची चर्चा झाली डिप्रेशनवर. मी स्वतः अँटी डिप्रेशन मेडिसिन घेतलेल्या आहे, त्यामुळे नंतर काय काय त्रास होतो यावर मी बरंच बोललो. तेही म्हणाले की मी अनेक अडचणींमधून वाट काढत आता इथवर आलेलो आहे. मी विचारलं, कसं साध्य केलं तुम्ही? तर एकच उत्तर दिलं त्या मित्रानं, अहो माझी बायको खूप हुशार आहे, तिनंच स्टेबल केलं आहे मला, मला करिअरमध्ये नव्या उंचीवर आणून ठेवलेलं आहे. पाहायला गेलं तर खूप साधी चर्चा, अतिशय साधी, पण का कुणास ठाऊक मला जाम भारी वाटून गेलं. एका नवऱ्यानं थेटपणे म्हणणं की माझी बायको खूप हुशार आहे, तिनंच मला स्टेबल केलंय, या दोन वाक्यांमागे खूप गहिरा भाव लपलेला होता बरं का. आता योगायोग म्हणा किंवा आणखी काही, पण जेव्हा हे वाक्य ऐकत होतो तेव्हा माझी नजर घरातल्या रमाईच्या फोटोवर होती आणि नकळत माझ्या मेमरीत बाबासाहेबांनी रमाईला लिहिलेल्या पत्राचा संदर्भ जागा झाला, ज्यात बाबासाहेब रमाईला उद्देशून म्हणतात, प्रिय रामू, मी वणव्यातून धावण्याची प्रतिज्ञा केली आहे. शर्यतीत जिंकलो तर देशाला उजेडात उभा करीन, गुलामीची कंबर बांधेन. या लढाईत मला तुझी साथ हवी आहे. इथं अस्पृश्यता नावालाही नाही, त्यामुळे माझ्यात एक नवी शक्ती संचार करीत आहे. या शक्तीचं रूपांतर वादळात होईल, त्या वादळाच्या पाठीशी तुला उभं राहायचं आहे. त्यावर रमाई बाबासाहेबांना उत्तर म्हणून लिहितात की साहेब, तुम्ही आमची चिंता सोडा, तुमची काळजी घ्या, मी सांभाळीन सगळं. कष्टाची मला चिंता नाही, तुम्ही शिकावं, मोठं व्हावं ही कामना आहे. आपण पत्रात खूप गोष्टी लिहिल्यात, मी तुमच्या पाठीशी राहील, वाटेल ते कष्ट करीन, मागे हटणार नाही. तुमची काळजी फार वाटते. जेवण वेळच्या वेळी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. पाहिलं किती खोलवर रुजलेल्या नात्याची साक्ष या पत्रसंवादातून आपल्याला मिळते. वादळासारख्या महामानवाची बायको रमाई सुद्धा तितक्याच ताकदीची समज असलेली स्त्री आणि सहचरणी होती हे आपल्याला लक्षात येतंय ना? तरी देखील आपल्यातली खोड आपल्याला कधीच शांत बसू देत नाही. आपण रमाईला कायम बाबासाहेबांची पत्नी म्हणून पाहत आलो. रमाई स्वतः एक स्वतंत्र बाण्याची, कणखर वृत्तीची, ताकदवर महिला होती हे कधी आपण स्वीकारतच नाही. एखादी बाई मोठी झाली की आपण तिला एकतर कुणाची पत्नी म्हणून पाहू लागतो किंवा जर ती कुणाची पत्नी नसेल तर तिला बळजबरीनं आई तरी बनवून टाकतो. तिचं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्वच आपण मान्य करायला तयार होत नाही. आईपणाचं ओझं अंगावर टाकून आपण आपल्या आईचं किती निर्दालन करत असतो हे आपल्याला कधीच लक्षात येत नाही. जब्बार पटेलांच्या डॉक्टर Babasaheb Ambedkar चित्रपटात संहितेनुसार चित्रित करण्यात आलेलं रमाई हे पात्र अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी सादर केलं होतं. त्या चित्रपटात दाखवली गेलेली रमाई तशी नव्हती जशी ती दाखवली गेली. ही बाब पॅन्थर जवी पवार यांनी त्यांच्या बाबांची रामू या पुस्तकात देखील मांडलेली आहे. आपणही पटेलांच्याच दृष्टीने रमाईला पाहत आलो आहोत आणि आता तर ती गोष्ट सत्यवत देखील वाटते. रमाई खरंच एक खंबीर पहाड होती जी त्या चित्रपटात दाखवली गेली नाही.
म्हणून मी कधी कधी विचार करतो की खरंच आपण रमाईचं नाव घेण्यालायक तरी आहोत का? कारण आपण आपल्या भावनांसाठी, आपल्या सोयीसाठी रमाबाई आंबेडकर नावाच्या बाईचं स्वतंत्र अस्तित्वच कधी मान्य केलं नाही. हा एक प्रकारे रमाईसोबत आपण विश्वासघातच केलेला नाहीये का? सांगा तुम्हीच. म्हणून आजची मीमांसा रमाबाई आंबेडकरांची. जय भीम दोस्तो, मी वैभव छाया रमाईंच्या थोर आणि क्रांतिकारक स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या विषयाला सुरुवात करतोय. मी वैभव छाया, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि नेहमीचं आत्ता एक आपुलकीचं आवाहन, हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि मित्रपरिवारालाही पाठवा. आणि जर का तुम्हाला माझा प्रयत्न आवडत असेल तर तुम्ही आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करू शकता. या आर्थिक सहकार्यामुळे मी अधिकाधिक ताकदीनं नवनवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येऊ शकेल. जे मेनस्ट्रीम मीडियात दाखवलं अथवा बोललं जात नाही ते सर्व मी इथे बोलतोय. त्याचाच एक अल्पसा मोबदला म्हणून आर्थिक गुंतवणुकीचं आवाहन करतोय. असो, आपणा सर्वांच्या सहकार्याच्या अपेक्षेसह सुरू करूयात आजच्या विषयाला. रमाईचा जन्म दाभोळजवळच्या वणंदगावी भिकू धुत्रे वलंगकर आणि आई रुक्मिणीच्या पोटी झाल्या. गौऱ्या बनवणं हा तसा बिनभांडवली उद्योग. संसारात कधीही गरज भागवू शकेल म्हणून रमाईला आईनं गौऱ्या बनवायला शिकवलं. अगदी बालवयातच आई वडिलांच्या मृत्यूनंतर आपले लहान बहीण भाऊ गौरी आणि शंकर यांची जबाबदारी घेणाऱ्या लहानग्या रमाला भावंडांची आईच बनावं लागलं होतं. पुढे वलंगकर काका आणि गोविंदपूरकर मामा मुलांना घेऊन मुंबईला भायखळा मार्केटच्या चाळीत राहायला गेले. सुभेदार रामजीबाबांच्या नजरेला चुणचुणीत बाण्याची रमा लगेच पसंत पडली. भिवासारख्या मुलाला अशीच मुलगी पाहिजे म्हणून तातडीनं त्यांनी रमाई आणि भीमरावाचं लग्न भायखळ्याच्या मार्केटमध्ये 1908 साली लावून टाकलं. लग्नाच्या वेळी रमाबाई जरी लहान होत्या तरी त्यांचा स्वभाव अत्यंत शांत, सच्छील आणि सालस होता. पण रमाईच्या वाट्याला संघर्षच खूप आला. घरची स्थिती बेताची होती. रामजी बाबांच्या मृत्यूनंतर तर स्थिती अधिकच बिघडली. अशातच 1923 साली बाबासाहेब परदेशी शिक्षणासाठी निघून गेल्यानंतर मात्र रमाईचा संघर्ष अजूनच वाढला. घर चालवण्यासाठी रमाईनं शेण, गौऱ्या, सरपणासाठी वणवण केली. पोयबावाडीतून दादर माहीमपर्यंत दगड तुडवत पायीच जायची. बॅरिस्टराची पत्नी शेण वेचते म्हणून लोक नावं ठेवतील म्हणून पहाटे सूर्योदयाआधी आणि रात्री 8 नंतर गौऱ्या थापायला रमाई वरळीला जात असायच्या. बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांना रमाईचे हाल पाहवले नाहीत. त्यांनी काही पैसे जमा केले आणि ते पैसे रमाईला देऊ केले, पण तिनं त्यांच्या भावनांचा आदर केला, पण ते पैसे मात्र काही घेतले नाहीत. स्वाभिमानी पतीची ती स्वाभिमानी पत्नी जिद्दीने दुःखाशी, अडचणींशी, गरिबीशी भांडत होती आणि बाबासाहेबांना प्रत्येक गोष्टीत ठाम पाठिंबा देत होती. जेव्हा त्यांचा मुलगा रमेशचं निधन झालं तेव्हा त्यांनी बाबासाहेबांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं, रमेश आपल्याला सोडून गेला. त्याच्या आजाराचं मुद्दाम कळवलं नव्हतं, तुमच्या अभ्यासात गुंतलेल्या मनाला झळ पोहोचू नये म्हणून. पण तुम्हाला एवढीच विनंती आहे, हे दुःख तुम्ही माझ्यावर सोपवा. तुमच्या अभ्यासात अडथळा येऊ देऊ नका, जेवणाचं आबाळ होऊ देऊ नका, तब्येतीची काळजी घ्या. मी इकडे सारं सांभाळते ताकदीनं.
स्त्री असून व्यवस्थेला नाकारून एकटीनं संसार पेलण्याची ताकद रमाईमध्ये होती. स्वतःचं पोटचं लेकरू गेल्यानंतर नवऱ्याला धीर देणारी हीच ती माऊली किती संयमी, दूरदृष्टी ठेवणारी असेल याची कल्पना येते आणि अंगावर काटे येतात. आपल्या पुतण्या गंगाधरच्या आजारपणात रमाईनं जड अंतकरणानं डॉक्टर आंबेडकरांना पत्र लिहिलं होतं. ते पत्र मिळताच त्यांनी लगेच रमाईला उत्तर लिहिलं. गंगाधर विषयी ऐकून वाईट वाटलं. तुझा अभ्यास चालला आहे ही फार आनंदाची गोष्ट आहे. मी अन्नास मोताज झालो आहे तेव्हा माझ्याजवळ पाठवण्यास काही नाही, तरी पण तुमचा बंदोबस्त मी करीत आहे. वेळ जर लागला तर तुझे पैसे संपले तर दागिने मोडून घे, मी आल्यावर तुझे दागिने तुला करून देईल. हे पत्र वाचताच रमाईच्या अंगावर थरकाप उडाला. मी अन्नास मोताज झालो आहे या एका वाक्यानं रमाईचा जीव कासावीस झाला. तिला वाटलं की त्यांच्यासमोर व्यथा मांडायला नको होत्या, त्यांचं लक्ष विचलित होईल, अभ्यासावर परिणाम होईल, अशा अनेक कारणानं रमाई स्वतःलाच दोषी मानायला लागल्या होत्या. दिवस रात्र कष्ट करून त्यांनी 13 रुपये जमा केले आणि ते बाबासाहेबांना पाठवून दिले. तेव्हा त्यांच्या मनाला समाधान मिळालं. अशा खमक्या स्वभावाची स्वाभिमानी बाई होती आपली रमाई. मी जसं आत्ता म्हणालो ना की खमका स्वभाव काय असतो माहिती आहे का? एकदा विचार करून पहा. आपल्या घरातील एखादी व्यक्ती जेव्हा मरण पावते तेव्हा त्या दुःखातून बाहेर यायला आपल्याला सहज शक्य असतं का? नाही ना. कैक वर्ष निघून जातात तरी आपण आपल्या प्रिय व्यक्तीचं जाणं स्वीकारूच शकत नाही. रमाईचा संसाराचा संघर्ष तर मोठा होताच, पण त्याहून मोठा संघर्ष त्यांना स्वतःच्या मनाशी करावा लागलेला आहे, ज्याकडे कुणी फारसं लक्षच देत नाही. रमाईने अनेक मरणे पाहिली. या प्रत्येक मरणानं रमाईला थोडं थोडं का होईना मृत्यूच्या जवळच नेलेलं होतं. मरण म्हणजे नेमकं काय असतं हे न कळणाऱ्या वयात आधी आई वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर ज्यांनी वडिलांसारखं जपलं ते सासरे रामजीबाबांचा 1913 साली मृत्यू झाला. 1917 सालच्या आसपास बाबासाहेब अमेरिकेला असताना त्यांचा मुलगा रमेशचा मृत्यू झाला. ऑगस्ट 1917मध्ये बाबांची सावत्राई जिजाबाईंचा मृत्यू झाला. त्या पाठोपाठ मुलगी इंदू, रामजी बाबांनंतर बाबासाहेबांचा आधार असलेले त्यांचे मोठे भाऊ आनंदराव, आनंदरावांचा मुलगा गंगाधरचा मृत्यू झाला. 1921 साली बाबासाहेबांचा मुलगा बाळ गंगाधरचा देखील मृत्यू झाला आणि त्यानंतर 1926मध्ये राजरत्नाचा मृत्यू आणि त्यानंतर बाबासाहेबांच्या आत्याचा मृत्यू झाला. मरण रमाईने पचवले, पण या दुःखाच्या रहाटगाडग्यात कधी बाबासाहेबांना खचू दिलं नाही. आपली मुलं पुतणे चांगली जगावीत म्हणून रमाई मुलांसाठी उपवास करायच्या. शरीर काबडकष्टानं पोखरून गेलं होतं. अशातच रमाईंचा आजार बळावला होता. इसवी सन 1935च्या जानेवारी महिन्यापासून रमाईचा आजार वाढतच चालला होता आणि लगेचच मे महिन्यात आजार खूप विकोपाला गेला. बाबासाहेबांनी सर्व नामांकित डॉक्टरांना पाचारण केलं, पण औषधोपचारही आता लागू होत नव्हता. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून बाबासाहेब आजारी रमाईच्या जवळ बसून राहू लागले. आजारी रमाई त्यांच्याकडे एकटक बघत असत, बोलण्याचा प्रयत्न करीत असत.
पण अंगात त्राण नसल्यामुळे रमाई काहीच बोलू शकत नव्हत्या. त्यांना स्वतः बाबासाहेब औषध देत असायचे. कधी कॉफी किंवा कधी मोसंबीचा रस स्वतःच्या हाताने पाजण्याचा प्रयत्न करायचे. बाबासाहेबांच्या आग्रहामुळे रमाई थोडी कॉफी किंवा मोसंबीचा रस थोडी थोडी घेत होती, पण त्यांचा आजार काही केल्या बरा झाला नाही आणि रमाईचा त्यातच मृत्यू झाला. तुम्ही कधी काफकाचं साहित्य वाचलंय का? काफका म्हणतो, नरकाच्या तळाशी राहणाऱ्या लोकांचा दुःखानं भरलेल्या मनाचा स्वर खूप आर्त असतो. खूप दुःख भोगणाऱ्या, वेदनांचा डोंगर मनावर वागवणाऱ्या जीवाला व्हायोलिनचे सूर सतत साथ घालत राहतात. रमाई असताना बाबासाहेब अधूनमधून व्हायोलिन वाजवायचे, पण ते वाजवणं हौशी होतं. रमाईला व्हायोलिन कळत नसायची, पण दाद देताना मात्र सर्वात पुढे असायची. रमाईचं निधन झालं 1935 साली. तेव्हापासून बाबासाहेब एकाकीच होते. त्यांनी व्हायोलिन वाजवणं देखील बंद करून टाकलं होतं. 1946 नंतर बाबासाहेबांचं दिल्लीतलं वास्तव्य आधीपेक्षाही जास्त वाढलं होतं. दिल्लीतल्या कडाक्याच्या थंड वातावरणात त्यांचा रमाईंच्या आठवणीचा सूर इतका गहिरा व्हायचा की त्यांनी पुन्हा एकदा व्हायोलिन वाजवायला सुरुवात केली आणि 1948 साली प्रकाशित झालेल्या Pakistan or the Partition of India या ग्रंथाच्या अर्पण पत्रिकेत त्यांनी लिहिलंय, Inscribed to the memory of Ramu, as a token of my appreciation of her goodness of heart, her nobility of mind and her purity of character, and also for the cool fortitude and readiness to suffer along with me, which she showed in those friendless days of want and worries which fell to our lot. रामूच्या स्मृतीस अर्पण. या शब्दांद्वारे तिच्या उदार हृदयाची, तिच्या उच्च विचारसरणीची आणि तिच्या निर्मळ चारित्र्याची मी कृतज्ञतापूर्वक आठवण ठेवतो. तसंच आमच्या आयुष्यात आलेल्या संकटांनी भरलेल्या एकाकी दिवसात तिने दाखवलेल्या शांत संयमाची आणि माझ्यासोबत दुःख सहन करण्यासाठी घेतलेल्या तयारीचीही ही एक आठवण आहे. लग्नाच्या वेळी रमाईचं वय होतं 9 वर्ष, तर बाबासाहेबांचं वय होतं 14 वर्ष. 27 वर्षांचा संसार त्यांच्या वाट्याला आला. त्यातही 6 ते 7 वर्षे बाबासाहेबांची परदेशी शिक्षणासाठी गेली, 2 ते 3 वर्षे देशात विविध ठिकाणच्या नोकऱ्यांसाठी गेली आणि 27 वर्षाच्या कालखंडात सुख कमी दुःखच अधिक वाट्याला आली रमाईच्या. या दुःखाची जाणीव होती म्हणून बाबासाहेबांनी तशी अर्पण पत्रिका लिहिली होती. बाबासाहेबांनी अमेरिकेहून रमाईस लिहिलेलं पत्र देखील असंच रमाईच्या संघर्षाची जाणीव करून देणारं. त्यात बाबासाहेब म्हणतायत, प्रिय रामोस, माझ्या पत्राचे तुझे उत्तर येण्याआधीच लगेच तातडीने मी हे पत्र लिहितोय. बंधू आनंदरावांच्या मृत्यूची वार्ता समजल्यापासून गेले 2 दिवस मला झोपच आली नाही. बंधू आनंदरावांच्यामुळे मी इकडे निश्चिंत होतो. त्यांच्या मृत्यूमुळे तुम्ही पोरके झालात. तुम्हा साऱ्यांची मला चिंता लागून राहिलेली आहे. माझं अभ्यासावरलं लक्ष उडालंय. खूप विचार करून मी ठरवलंय की माझ्या पोटाला चिमटा देऊन तुमच्या हातातोंडाची गाठ पडावी असे काहीतरी मला इकडे करावे लागेल. महिन्याला 300-400 रुपये तरी घरखर्चासाठी तुम्हाला पाठवावे लागतील. तेवढाच बुडत्याला काडीचा आधार.
मुंबईत एखादा वाणी तुम्हाला उसनवारीने मदत करील असा मी शोधून पाहतोय, म्हणजे तुमची चिंता मिटेल. नंतर कळवीन. तुमचं कसं काय चाललंय ते ताबडतोब कळवा, चिंता लागून राहिली आहे. आपला भीमराव आंबेडकर. संदर्भ बंधू माधव यांच्या रमाई पुस्तकातून. रमाबाई ही खऱ्या अर्थानं रमाई होती. धारवाडच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी स्वतःचे दागिने मोडून त्यांना जेवू घालणारी आई होती. रमाईंच्या पुढे संसाराची स्वप्न होती, पण बाबासाहेबांच्या कार्यात खांद्याला खांदा लावून उभी राहिलेली, स्वाभिमानाचं जीवन जगणारी कर्तृत्ववान बाई होती. माहेरी शिक्षणाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना सासरी शिकून बुद्धांचं चरित्र सुभेदार रामजी आंबेडकरांना वाचून दाखवणारी, बाबासाहेबांना पत्र लिहिणारी, त्या पत्रातून त्यांना सतत प्रेरणा देणारी रमाई होती. Babasaheb Ambedkar रमाईला लिहिलेल्या पत्रामध्ये म्हणतात की मी स्त्री मुक्तीसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी लढणारा एक योद्धा आहे. स्त्रियांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आवश्यक जो संघर्ष केला त्याचा मला सार्थ अभिमान आहे. यावरून डॉक्टर आंबेडकरांची स्त्रीविषयक भूमिका तर स्पष्ट होती आणि रमाईला सांगितल्यामुळे रमाईची सुद्धा तितकीच वैचारिक समज होती हेही या पत्रातून सिद्ध होतं. महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहावेळी रमाईची तब्येत खराब होती, तरी सुद्धा रमाई सत्याग्रहात येऊन स्वयंपाक करून महिला लोकांना जेवू घालण्याची जबाबदारी मी घेते असं बाबासाहेब आंबेडकरांना म्हणत होत्या. पण तब्येतीमुळे आंदोलनासाठी सोबत तयार झालेल्या रमाईंना टाळून बाबासाहेब आंबेडकर कार्यालयातून परस्पर महाडला निघून गेले होते, म्हणून रमाई सत्याग्रहात येऊ शकल्या नाहीत. आपल्या नवऱ्याचे आंदोलने, सभा, संमेलने यातून बोलणं ऐकून दारूरूपी विषारी नागाविषयी लोकांना सांगा म्हणजे लोकांचे संसार सुखाचे होतील असा आग्रह धरणाऱ्या रमाई निर्व्यसनी समाजाचा हट्ट धरणाऱ्या होत्या. यातूनच बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळी त्यांचा प्रचंड अभिमान देखील वाटत होता. मुंबईच्या जे जे हॉस्पिटलच्या आवारात रमाईनं याच विषयावर परखडपणे भाषण करत स्वतःचा निर्भीडपणा जगाला दाखवून दिला होता. रमाईकडून प्रेरणा घेऊन पुढच्या सभेचा विषय दारूबंदीचा बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला होता, हे विशेष आहे बरं का. त्यामध्ये बाबासाहेब म्हणाले की दारू सोडा संसार जोडा. रमाईंना आपल्या नवऱ्याबद्दल प्रचंड अभिमान वाटत होता. या प्रसंगातून रमाई आणि बाबासाहेब आंबेडकर समाजातील ज्वलंत विषयांवर सुद्धा तितकीच समर्पक चर्चा करत होते आणि त्या प्रश्नांवर मार्गसुद्धा काढत होते हे सिद्ध होतं. व्हिडिओच्या सुरुवातीला मी जसं म्हटलं होतं ना की बाबासाहेबांच्या बायोपिकमधून रमाईंची प्रतिमा बिचारी अशी निर्माण झाली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा या मालिकेसाठी रमाईंच्या पात्राची रचना करताना मालिकेच्या निर्मात्या आणि लेखिका अपर्णा पाडगावकर मॅडमनी रमाई अशीच जिवंत केली होती पडद्यावर. एकदम खमकी, मानी, स्वाभिमानी बाबासाहेबांची रामू आणि कोट्यावधी अस्पृश्यांची आई रमाई. रमाई बनणं सोपं नाही, वादळ पोसावं लागतं त्यासाठी.
प्री वेडिंगसाठी उपयोगात यावी म्हणून रमाई नाहीये बरं का. न थकता न हारता ध्येयासक्ती असणारी बाई म्हणजे रमाई असते. सोप्या शब्दात बोलू तर एवढंच म्हणेन, रमाई बनणं सोपं नाही, कारण रमाई बनायला तुम्हाला आधी बाबासाहेब घडवावे लागतील. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला त्या पात्रतेवर घडवू शकलात तर आणि तरच रमाईच्या पात्रतेपर्यंत पोहोचू शकाल. रमाई बनणं ही कसोटी दोन्ही जोडीदारांची आहे. नामदेव ढसाळांनी अतिशय समर्पक कविता लिहिली आहे रमाईसाठी, मी ती इथे सादर करतो. Ramabai Ambedkar. राजमाचीच्या घोड्यावर सर्वच सवाष्णी बसतात आपल्या त्यागाची बनारसी लुगडी वाळवीत. त्यानं कधी कुणाला खाऊ घातलंय काय? साधं दुःखाचं चिरगुट सुद्धा. वाफेच्या इंजिनाबरोबर चाके फिरतात गोल गोल पुढे पुढे. माणसाचे शापग्रस्त आरसे होतात पुन्हा आरसपाणी नवे. आज तुझा एक अडगळीतला फोटो माझ्या आठवणीत आहे. मरणानंतरही मरणे मेल्यावर तो कोण हिरावून घेईल माझ्याकडून? एक वेळ वाळवीला वाळवी लागेल, एक वेळ कसरीला कसर. फोटो तुझा आणि तुझ्या कुटुंबाचा चार चौघांच्या खटल्यासारखा. त्यात सर्वच आहेत. तू, तुझ्या ननंदा, जावा, दीर, लष्करातले मामंजी, पोरबाळ आणि साहेब आणि टॉबी आणि निखळ कॅन्टॉन्मेंट. पाठीमागे झाडा झुडपांचं ग्राउंड. वर्षानुवर्ष पाहत आलोय हे चित्र मी. साहेब तर परमेश्वराच्या छाताडावर बसल्यासारखे आजही वाटतात, सुपारी कातरणाऱ्या टिळकांच्या आत्म्याला त्रास देत. रमाबाई, ही सर्व पुण्याई तुझी आहे. त्या फोटोत फक्त तूच आहेस. तुझे चरित्र, तुझ्या खस्ता, तुझे अश्रू, तुझे उसासे, तुझे शहाणपण, तुझ्या डोळ्यातल्या आदी अंताला स्पर्श करणारं कारुण्य, तुझ्या गळ्यातली ती निष्ठेची काळीशार पोत, तुझ्या चेहऱ्यावरलं ते प्रासादिक औदासिन्य, कृष्ण हातच्या चटक्यांच्या कहाण्या सांगणाऱ्या बांगड्या, किती ग सहन केलंस हे? अष्टोप्रहर ती भटीन सरस्वती साहेबांच्या मागे असे. सवती मत्सर तुला करताच आला नाही का ग? पैसे पाठीवर घेऊन पोरक्या ज्ञानेश्वरानं अमृताशी पैजा जिंकल्या. साहेबांच्या पाठीशी ऐसून तू गुलामांच्या उद्धाराच्या ज्ञानेश्वरीची पहिली ओळ लिहायला मदत केलीस. डबक चाळीतल्या राजहंसांना दगडी कोळशाच्या धुराची तू लागू दिली नाहीस झळ. भांड्याला लागणारी भांडी, डोक्यानं फुटणारी डोकी, पटकी सटवी, तू चंदनाचं मूल्य केलंस कमी तुझ्या मुक्या मनाची गाणी. कल्कीचा घोडा या कलियुगात घेऊन फिरतो आहे मराठी भाषेची ऐसी तैसी करत. हे बहिणाबाईच्या बहिणाई, मरण्यापूर्वी एकदा तरी तुझे गाणे ऐकवशील काय? या रांडाव मराठी भाषेला पुन्हा सवाष्ण होताना पाहायचंय मला. माता रमाईस खूप खूप विनम्र अभिवादन.